दिवाळीच्या सुट्ट्या आणि तोंडावर आलेलं परीक्षेचं टेन्शन. दिवाळी म्हटलं की घरात आनंदाचं वातावरण, फराळाचा सुगंध, घराची साफसफाई, दिव्याची रोषणाई आणि फटाक्यांचा आवाज, सगळीकडे सणाचा माहोल असतो. पण या सगळ्यात एक वर्ग मात्र थोडा तणावाखाली असतो आणि तो म्हणजे विद्यार्थी. मग सुट्टी की अभ्यास, मोठा प्रश्न. दिवाळीच्या सुट्ट्या म्हणजे बाकीच्यांसाठी आरामाचा काळ, पण विद्यार्थ्यांसाठी मात्र कन्फ्युजन टाईम. मन म्हणतं थोडं रिलॅक्स करू दे, इतकं वर्षभर अभ्यास केलाय, आणि दुसऱ्या क्षणी आतून आवाज येतो, अरे परीक्षा तर अगदी तोंडावर आली आहे. मग सुरू होते खरी झुंज, सणांचं आकर्षण आणि परीक्षेचं ओझं यांच्यामधली. दोन्हीही गरजेचं, सण आणि स्वप्न. सण साजरा करणं चुकीचं नाही, कारण सण मनाला उभारी देतो, नवचैतन्य आणतो. पण अभ्यासही थांबवू नका, कारण तो तुमचं भविष्य घडवतो. म्हणूनच काय करायचं? दोन्हीचा समतोल साधा. सकाळी 2 ते 3 तास मन लावून अभ्यास करा आणि उरलेला दिवस कुटुंबासोबत आनंदात घालवा. एक छोटं पण उपयोगी मंत्र: सण मनवायचाच आहे, सण साजरा करायचाच आहे, पण स्वप्न विसरायचे नाही. थोडं हसणं खेळणंही गरजेचं आहे, पण अभ्यासाला सुट्टी देणं खूप धोकादायक आहे. फराळ खा, पण नोट्सही बघा. दिवाळीचा खरा अर्थ, दिवाळीचा प्रकाश फक्त घरात नाही तर मनातही उजेड पसरवायला हवा. फटाके काही क्षण चमकतात, पण ज्ञानाचा प्रकाश आयुष्यभर उजळत राहतो. सणाचा आनंद घ्या, पण ध्येय विसरू नका. शुभ दीपावली आणि उज्ज्वल यशाच्या शुभेच्छा. इन्फिनिटी अकॅडमीतर्फे सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.